आपले हात वर घ्यायचे सगळे. मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा. माई बापा, हा गजर, हे भजन म्हणजे तुमचं आमचं जीवन आहे. फक्त याला आचरणात आणलं ना उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल. नाही, बराच वेळ झाला इकडे चुळबुळ चुळबुळ चाललेली. पायाला मुंग्या आलेत का? नाही येतात मला माहिती आहे. मी सुद्धा बसते कधी कधी. एवढा वेळ बसणं सोपं नाही हे मला माहिती आहे, म्हणून विचारलं माई बापा. पण कसं आहे माहिती आहे का, इथं मामांचं चरित्र ऐकताना पायाला मुंग्या येतात, चावतात, मरतात. विठ्ठल.
माई बापा, माझा भगवंत, माझे मामा किती कृपाळ आहेत बघा ना. कसं आमच्या मनातला हा भाव जाणतो बघा ना, की वारणा खोऱ्यातलं एक खेडेगाव, त्या खेडेगावामध्ये धोंडीबा नावाचा एक गरीब शेतकरी होता. घरामध्ये दोन मुलं, दोन मुली, बायको असा परिवार होता. पण त्यांची गरिबीची अवस्था होती माई बापा. माझ्याकडे लक्ष द्या बरं, जर ऐकलं ना मुळापासून तर कळतं माई बापा. आता जे चाललंय ते त्यांचं ते चालवतील, तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या बरं. यांची परिस्थिती एवढी गरिबीची होती, एवढी गरिबीची होती की यांना कधी कधी फक्त पाणी पिऊनच झोपावं लागत होतं. रोज कुणाच्या तरी बांधाला रोजंदारीने गेल्याशिवाय पोटाला भाकरी मिळत नव्हती माई बापा. बरं, एवढं कष्ट केलं तरी आपण आपल्या परिवाराचं पोट भरू शकत नाही, लेकरा बाळाचं पोट भरू शकत नाही, आपल्या परिवाराला सुख देऊ शकत नाही. म्हणून या धोंडीबानं विचार केला की आपण आपल्या लेकरांना घेऊन मरून जायचं. अर्थात आत्महत्या करण्याचा विचार त्याच्या मनामध्ये येऊन गेला. पण एक दिवस कुठून तरी त्याला कळालं की कापशी गावामध्ये सद्गुरू संत बाळूमामा आलेले आहेत आणि मामा संसारातील अडचणीवर मार्ग सांगतात, रोगावर उपाय सांगतात आणि जो भक्ती करतो त्याचं कल्याण करतात असं त्यानं ऐकलं. मामांची महती ऐकल्यानंतर मामांबद्दल त्याच्या मनामध्ये शुद्ध भाव निर्माण झाला. कधी एकदा मी मामाकडे जातोय, आपलं दुःख त्यांना सांगतोय असं त्याला वाटू लागलं. म्हणून एकोणीसशे पंचावन्न सालातला फेब्रुवारी महिना आणि त्या फेब्रुवारी महिन्यातला पवित्र असा महाशिवरात्रीचा दिवस. या महाशिवरात्रीच्या दिवशी हा धोंडीबा आपल्या बायकोला म्हणतो की अगं, मी आज सद्गुरू संत बाळूमामाकडे जाऊन माघारी येतो. आजच्या दिवस तुम्ही कुठून तरी उसणं पासणं करा आणि पोट भरा. का तर हा जर घराच्या बाहेर गेला, कुठं बाहेर गावाबाहेर गेला तर घरच्यांना भाकरी कुठून मिळणार माई बापा. यांना हालचाल केल्याशिवाय, कामधंदा केल्याशिवाय पोटाला मिळत नव्हतं. जर धोंडीबा मामाकडे जायचं झालं तर परिवाराला काय? म्हणून त्यानं सांगितलं आजचे दिवस उसणं पासणं करा आणि पोट भरा, मी संध्याकाळपर्यंत माघारी येतो. बायकोला सांगितलं, घराच्या बाहेर पाऊल टाकलं. पण माई बापा हो, हा धोंडीबा वारणा खोऱ्यामध्ये राहत होता. वारणा खोऱ्यातून त्याला आधी कोल्हापूरला यावं लागत होतं, कोल्हापुरातून निप्पाणीला यावं लागत होतं आणि निप्पाणीतून पुन्हा कापशीला जावं लागत होतं मामांकडे. एवढा सगळा प्रवास वाहनाने करायचा होता. जर वाहनाने प्रवास करायचा असला तर काय लागतं हो?
तिकिटाला पैसे लागतात, पण त्याच्याकडे एक रुपयाही शिल्लक नव्हता. बायकोला घरामध्ये सांगितलं मी चाललो म्हणून, पण जाण्यासाठी पैसे नाहीत हे सांगितलं नाही. का? कारण तो आमचा बापही ना माई बापा, बाप असाच असतो. किती मोठं संकट आलं, किती त्रास झाला, किती दुःख झालं तरी आमचा बाप ते संकट ते दुःख आमच्यापर्यंत येऊ देत नाही हो. स्वतःची स्वतः सगळं काही मिटवत असतो. बायकोला सांगितलं मी चाललो म्हणून, पण जायला पैसे नाहीत सांगितलं नाही. गावात एका शेतकऱ्याकडे गेला. त्या शेतकऱ्याला सांगितलं मी तुमच्याकडे कामाला येतो, मला उसने दहा रुपये द्या. उसने दहा रुपये घेतले. कोल्हापूरला आला, तिथून निपाणीला गेला. संध्याकाळच्या चार वाजता कापशीमध्ये मामांच्या तळावर जाऊन पोहोचला. आता तिथं गेल्यानंतर मामा कोणते आहेत, मामा कसे दिसतात त्याला काही माहिती नव्हतं. म्हणून तळावरच्याच एक जणाला त्यानं विचारलं की सद्गुरू संत बाळूमामा कोणते आहेत? त्यावेळी त्या माणसानं असं बोट करून दाखवलं की त्या झाडाखाली आपल्या सहकाऱ्यांच्या समवेत जे लाल रेशमी फेटा घालून बसलेत ना, ते सद्गुरू संत बाळूमामा आहेत. हा धोंडीबा मामांच्या जवळ गेला, मामांचं दर्शन घेतलं आणि मामाच्या जवळच बसला. बसल्यानंतर मामाने त्याला विचारलं, कोण्या गावचा रे तू? तेव्हा त्यानं सांगितलं, देवा मी लांब वारणा खोऱ्यातनं आलोय. मग मामा म्हणतात, एवढ्या लांबून इथं कशाला आला? बघा देव कसा आहे, एवढ्या लांबून इथं कशाला आला? त्याच्यावर हा धोंडीबा म्हणतो की देवा तुमच्या दर्शनाला आलोय. आता हा तर आला होता संसारातील अडचणी सांगायला, दुःख सांगायला, देवाकडे काहीतरी मागायला, पण देवाच्या क्षणभर संगतीचा परिणाम किती मोठा आहे बघा ना माई बापा. ज्यावेळी मामा विचारतात एवढ्या लांबून इथं कशाला आला, त्यावेळी हा म्हणतो देवा तुमच्या दर्शनाला आलोय. मामा म्हणतात ठीक आहे, दर्शनाला आलाय ना, आजच्या दिवस मुक्कामाला थांब. मुक्कामाला थांब म्हणलं की त्याला घरची आठवण झाली. मनामध्ये विचार आला की आपण घरी सांगून आलोय संध्याकाळपर्यंत माघारी येतो, आपण जर संध्याकाळपर्यंत माघारी नाही गेलो तर बायको काळजी करेल, पोरं आपली वाट बघत असतील, शिवाय त्यांना कुठून उष्णपासनं मिळलंय का नाही माहिती नाही, त्यांच्या पोटाला काय मिळलंय का नाही माहिती नाही, आणि मामा तर म्हणतात मुक्कामाला थांब, काय करू? शेवटी त्यानं मामाच ऐकायचं ठरवलं, मुक्कामाला थांबायचं ठरवलं. महाशिवरात्री एकादशीचा पवित्र दिवस होता. सकाळपासनं त्याच्या पोटामध्ये पाण्याशिवाय दुसरं काहीच नव्हतं माई बाप. गरिबी खूप वाईट असते बरं, खरं सांगू का, ही जी गरिबी आहे ना माई बाप, हिचं दुःख जे आहे ना ते सांगून कधीच कळत.
गरिबीचा ज्याला अनुभव आहे ना त्यांना ही गरिबी कळते. वाईट असते गरिबी. गरिबीच्या परिस्थितीमुळे त्याच्या पोटामध्ये पाण्याशिवाय दुसरं काही नव्हतं. मामांच्या तळावर एकादशीसाठी फराळ केला होता, स्वयंपाकही केला होता. एकंदरीत मामाने त्या धोंडीबाला फराळ करायला सांगितलं. का का तर देवाची सुद्धा इच्छा असावी की त्याच्याकडून महाशिवरात्रीचं व्रत घडावं, म्हणून तळावर गुळाबरोबर शेंगा असा त्यांचा फराळ झाला. फराळ झाला की सगळ्यांना कप कप चहा देण्यात आला. मात्र ज्यावेळी धोंडीबाच्या हातामध्ये तो चहाचा कप आला ना माई बापा, तो चहा त्याला घोटता घोटत नव्हता. कपातला चहा बघितला आणि हुंदका दाटून आला, ऊर भरून आलं आणि ह्याला घरचा विचार आला की देवा, अरे घरी माझी लेकरं बाळं उपाशी असतील रे, त्यांना कोणी उसणं पासणं घातलंय का नाही माहिती नाही, माझ्या परिवाराच्या पोटाला काय मिळालं का नाही माहिती नाही, तू मला मात्र इथं सगळं देतोस का रे भगवंता? अरे घरी माझी लेकरं उपाशी असतील रे, मला सगळं देतो. तो चहा त्याला घोटता घोटत नव्हता, बळजबरीनं घोटला. एकादशीमुळे तळावर भजन कीर्तन होतं. एकंदरीत त्याचा दिवसभर उपवास घालला. रात्री मामाच्या तळावर भजन कीर्तन असल्यामुळे झोप लागली नाही. घराकडची चिंता मनामध्ये रात्रभर जागला. अर्थात महाशिवरात्रीच्या एकादशीचं कडकडीत उपोषण त्याच्याकडून घडलं. त्याला माहिती नव्हतं, त्याला ज्ञात नव्हतं, पण साक्षात जगाचा बाप कैलाशीचा राणा त्याच्या जवळ होता. माई बापा थोडासा विको द्यायचा. कैलासीचा राणा भोळा सदाशिव, कैवल्याचा पुतळा स्वामी माझा, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, पार्वतीचा पती योगी राजा, तयाची पायी माझे दंडवत, तयाची पायी माझे दंडवत.
त्याला माहिती नव्हतं, ज्ञात नव्हतं, पण कैलासीचा राणा त्याच्या जवळ होता माई बापा. सकाळी उठला, जायला निघाला, पण मामाने थांबवलं, सांगितलं चिकुत्रा नदीचं स्नान करून ये. हा चिकुत्रा नदीचं स्नान करून आला. मामाही आले. आल्यानंतर तंबूतल्या सगळ्या देवाची पूजा केली. आरती झाली की सगळे जेवायला बसले. मामाही बसले. मामांच्या बरोबर त्यावेळी सव्वाशे माणसं पंक्तीला बसली होती. त्या सव्वाशे माणसांमध्ये मामांनी या धोंडीबाचं ताट त्यांच्या शेजारी वाढायला सांगितलं. किती मोठं भाग्य बघा ना माई बापा, देवाच्या शेजारी बसून त्यांना प्रसाद घ्यायला मिळणार होता. धोंडीबा मामाच्या शेजारी बसला. सगळ्याला पानं वाढण्यात आली. पानामध्ये सगळे पदार्थ वाढण्यात आले. पंचपक्वानाने भरलेलं ताट होतं माई बापा. भात, आमटी, भजी, पुरण पोळी, पापडी, लोणचं सगळं काही होतं. ज्यावेळी पुंडलिक वरदाचा गजर झाला आणि सगळेजण प्रसाद घेऊ लागले ना, त्यावेळी त्या ताटातलं ते पंचपक्वान बघितलं आणि या धोंडीबाला अश्रू दाटून आले. पुन्हा त्याचं ऊर भरून आलं आणि हा धोंडीबा मनातून देवाला बोलू लागला की देवा, अरे मी असं कोणतं पाप केलं होतं रे, त्या पापाचं फळ मला तू असं भोगायला लावतो. अरे कालपासून घरी माझी लेकरं बाळं उपाशी असतील रे, माझ्या परिवाराला कोणी उसणं पासणं घातलंय की नाही माहिती नाही रे पांडुरंगा, ते माझी वाट बघत असतील रे, आमचे बाबा येतील, आम्हाला पोटाला मिळेल, आमचं पोट भरेल पांडुरंगा. तू मला इथं थांबायला लावलं, माझ्या पुढं पंच पक्वानाचं ताट दिलं पांडुरंगा, पण घरी माझी लेकरं उपाशी असतील. का असं करतो रे पांडुरंगा, का एवढा निष्ठुर झाला रे विठ्ठला? अरे मी तुला विनंती करतो रे, तुला प्रार्थना करतो रे, एवढा निष्ठुर होऊ नको रे पांडुरंगा, एवढं काळीज घट्ट करू नको रे विठ्ठला. माझे लेकरं घरी उपाशी असतील रे पांडुरंगा, माझ्या पुढं पंच पक्वानाचं ताट दिलं आणि माझ्या लेकरांना उपाशी ठेवलं का विठ्ठला का? अरे असं कोणतं पाप केलं होतं की ते पाप माझ्याकडून असं पिडून घेतो? विठ्ठला मी तुला विनंती करतो रे पांडुरंगा की अशा पद्धतीनं माझं पाप फेडून घेऊ नको रे, माझी लेकरं बाळं उपाशी ठेवू नको रे पांडुरंगा, मी तुला विनंती करतो. धोंडीबा मनातून देवाला बोलत होता आणि देव तर त्याच्या शेजारीच बसला होता ना. आणि मी आधी सांगितलं ना, आम्ही मुखानं काय म्हणतो हे देव बघत नाही, आम्ही मनातून काय बोलतो हे देव बघत असतो. माझ्या मामांनी धोंडीबाच्या मनातलं सगळा भाव जाणला, त्याचं सगळं बोलणं ऐकलं आणि मग मामा त्याच्या पाठीवरून हात फिरवतात आणि म्हणतात, लेका ही गरीब आहे ना, ही लई वाईट असते बघ, मी बघतो त्या गरिबीकडे, त्या गरिबीच्या मामाचं बोलणंच असं होतं, मी बघतो त्या गरिबीकडे, तू फक्त पोट भरून जेवण कर. मामाच्या एवढ्या दोन शब्दांनी त्याला धीर मिळाला. माई बापा पोट भरून जेवण केलं आणि जायला निघाला. पण जाताना मामाने भंडाऱ्याची पुडी आणि पंचवीस रुपये दिले. त्याला एवढा आनंद झाला की त्यानं विचार केला, हे पंचवीस रुपये घरी घेऊन जायचं आणि माझ्या परिवाराला पोट भरून खायला घालायचं. गडबडीने निघाला, पण किती गडबड केली तर तो का लगेच पोचणार होता का हो? त्याला कापशीतून आधी निपाणीला यावं लागणार होतं, निपाणीतून कोल्हापुराला जावं लागणार होतं, कोल्हापुरातून वारण्या खोऱ्यात जायचं होतं. किती गडबड केली तर लगेच पोचणार होता का? नाही ना माई बापा हो. त्याला घरी जायला पुन्हा संध्याकाळच्या चार वाजल्या. मग त्यानं विचार केला होता, घरी जायचं, याचं खायला घ्यायचं आणि पोरांना पोट भरून खायला घालायचं. पण घरी गेल्यानंतर त्याला वेगळं दृश्य बघायला मिळालं की त्याच्या पत्नीनं सुग्रास असा पुरण पोळ्याचा स्वयंपाक केला होता. पोरांना पोट भरून जेवायला घातलं होतं. पोरं गाढ अशी झोपी गेली होती आणि नवऱ्याची वाट पाहत थांबली होती. धोंडीबा आला की त्याची पत्नी म्हणते, अहो तुम्ही लवकर येतो म्हणला होता, लय उशीर झाला, वर या, आलाय तर आपण दोघं जेवूया. दोघं जेवूया म्हटलं की धोंडीबाला काय बोलावं हेच कळलं. जेवूया? अगं एवढं सामान कुठून आणलं? उसनं पासनं इतकं कुणी आपल्याला घालणार नाही, विकत आणाय आपल्याकडे पैसे नाहीत, मग एवढं सामान आपल्याला कुणी दिलं? तू स्वयंपाक कसा केला एवढा सगळा? त्याला एवढं आश्चर्य वाटलं की एवढं सगळं कुठून आणलं. त्यावेळी या धोंडीबाची पत्नी सांगते की अहो काल रातच्याला एक ब्राह्मण आला होता. त्या ब्राह्मणानं दोन पायल्या गहू, दोन पायल्या डाळ, गूळ, तेल, मीठ, मसाला सगळं काही गाठोडं आणून दिलं आणि आम्हाला सांगितलं स्वयंपाक करा आणि पोट भरून जेवा. अहो मी त्यांना विचारलं तुम्ही कोण? तर त्यावेळी त्यांनी सांगितलं मी धोंडीबाचा जुना मैत्र आहे. धोंडीबानं बाजार केला आणि माझ्याजवळ दिला. त्यांना मला सांगितलं घरी नेऊन दे, मी पुढच्या गावाला चाललोय, म्हणून मी गाठोडं घेऊन आलो, तुम्ही स्वयंपाक करा आणि जेवा. अहो ते ब्राह्मण आपल्या घरी पाणी सुद्धा पिले नाही, तो लगेच दिसेनासे झाले. ज्यावेळी धोंडीबाच्या बायकोनं त्याला हे सांगितलं ना माई बापा, त्यावेळी धोंडीबाच्या लक्षात आलं की रात्री आलेला ब्राह्मण दुसरा तिसरा कोणी सुद्धा नसून कालपासून आपण ज्याच्या संगतीत राहत आहोत, ज्याच्या पंगतीत बसलो, ज्यानं आपल्या पाठीवरून मायेनं हात फिरवून दोन शब्द गोड बोलून आपल्याला आधार दिला, ते अनाथांचे वाली, गरिबांचे नाथ सद्गुरू संत बाळू मामा होते. बाळू मामांच्या नावानं का वाजतंय ते?